रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे शंकराचं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. घंटा मंदिरी वाजला खणखण, घंटा मंदिरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन. घंटा मंदिरी वाजला खणखण, घंटा मंदिरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन. दर्शन घेतलं पायरीचं, फुलं मी वाहिले झे जाईचं. दर्शन घेतलं पायरीचं, फुलं मी वाहिले जाईचं. घंटा मंदिरी वाजला खणखण, घंटा मंदिरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन. दर्शन घेतलं नंदीचं, फुलं मी वाहिलं झेंडूचं. दर्शन घेतलं नंदीचं, फुलं मी वाहिलं झेंडूचं. घंटा मंदिरी वाजला खणखण, घंटा मंदिरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन. दर्शन घेतलं पिंडीचं, नारळ मी वाहिलं सेंडीचं. दर्शन घेतलं पिंडीचं, नारळ मी वाहिलं सेंडीचं. घंटा मंदिरी वाजला खणखण, घंटा मंदिरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन. दर्शन घेतलं पार्वतीचं, हळदी कुंकू वाहिलं मानाचं. दर्शन घेतलं पार्वतीचं, हळदी कुंकू वाहिलं मानाचं. घंटा मंदिरी वाजला खणखण, घंटा मंदिरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन.
प्रदक्षिणा घातली मंदिराला, अखंड सौभाग्य मागते देवाला. प्रदक्षिणा घातली मंदिराला, अखंड सौभाग्य मागते देवाला. घंटा मंदिरी वाजला खणखण, घंटा मंदिरी वाजला खणखण. महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन, बेल मी वाहीन. धन्यवाद.